सध्या महाराष्ट्रामध्ये पेसा क्षेत्रातील आदिवासींचं आरक्षण हा मुद्दा गाजतो आहे. अलीकडेच नाशिकमध्ये त्या निमित्ताने फार मोठं आंदोलन झालं. आदिवासी सुशिक्षित तरुणांनी बेमुदत आमरण उपोषण केलं आणि अठ्ठावीस ऑगस्टला त्या ठिकाणी नाशिकमध्ये फार मोठा मोर्चा झाला. प्रामुख्याने हा जो प्रश्न आहे तो नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला जो एक महत्वाचा अध्या अधिसूचना राज्यपालांनी काढली होती त्याबद्दल थोडं बोलायला लागेल. महाराष्ट्राच्या राज्यपालांनी ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये एक अधिसूचना जारी केली आणि त्या अधिसूचनेच्या द्वारे महाराष्ट्रातील जे शेड्यूल्ड एरियाज आहेत, शेड्यूल्ड एरियाज म्हणजे अनुसूचित क्षेत्र, या अनुसूचित क्षेत्रांमध्ये ज्या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी असेल त्या ठिकाणी आदिवासींसाठी पंचवीस टक्के आरक्षण, ज्या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल त्या ठिकाणी पन्नास टक्के आदिवासींसाठी आरक्षण आणि ज्या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या पन्नास टक्क्यांहून अधिक असेल त्या ठिकाणी तिथल्या आदिवासींसाठी शंभर टक्के आरक्षण लागू करण्याचं धोरण त्या ठिकाणी जाहीर केलं. त्याला अनुसरून महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये शासन निर्णय जारी केला आणि काही डिटेल्स ह्या आरक्षणाला धरून दिले आणि त्यानुसार महाराष्ट्रातील एकूण सतरा संवर्ग म्हणजे सतरा प्रकारचे केडर्स साठी या प्रकारचं आरक्षण आरक्षण राहील असं जाहीर करण्यात आलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शिक्षक पद, तलाठी, ग्रामसेवक, परिचारिका इत्यादी पदांचा उल्लेख त्याच्यामध्ये समावेश त्यामध्ये करण्यात आला आणि अशा पद्धतीचं त्रिस्तरीय आरक्षण हे पेसा क्षेत्रामधल्या म्हणजे शेड्यूल एरियामधल्या आदिवासींसाठी देण्याचा निर्णय जाहीर झाला. आता या निर्णयाला बिगर आदिवासी संघटनांनी, विशेषतः पालघरमधील बिगर आदिवासी संघटनांनी बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात निकाल आला आणि त्या निकालानुसार बॉम्बे उच्च न्यायालयाने सांगितलं की हे जे प्रकरण आहे, हा जो विषय आहे, हा महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणजे महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणाशी संबंधित आहे. त्याच्यामुळे बिगर आदिवासींना जर वाटत असेल तर त्यांनी मॅटमध्ये जावं असं त्यांनी सूचित केलं. परंतु बिगर आदिवासी संघटनांना बॉम्बे हायकोर्टाचा हा निकाल मान्य झाला नाही आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी स्पेशल लीव्ह पिटिशन म्हणजे विशेष अनुज्ञा याचिका दाखल केली. त्याला अनुसरून दरम्यानच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र सरकारने एक स्टेटमेंट केलं की महाराष्ट्रामध्ये जी भरती प्रक्रिया पेसा क्षेत्रामध्ये पेसा क्षेत्रातील या पदांना धरून सुरू झाली. ती भरती प्रक्रिया सुरू आहे, परंतु तिच्या माध्यमातून ती कन्क्लूड होणार नाही, म्हणजे नेमणुका मात्र दिल्या जाणार नाहीत अशी भूमिका किंवा असं स्टेटमेंट हे उच्च न्यायालयामध्ये पण केलं होतं आणि तेच स्टेटमेंट सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा कायम ठेवण्यात आलं. त्याच्यामुळे झालं असं की महाराष्ट्रातील या तेरा जिल्ह्यांमध्ये, ज्या जिल्ह्यांमध्ये शेड्यूल्ड एरियाज मोठ्या प्रमाणात आहेत, त्या ठिकाणी या सतरा संवर्गांमधली जी भरती प्रक्रिया सुरू झाली होती ती भरती प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने तत्काळ थांबवली आणि त्या तेव्हापासून महाराष्ट्रामधील आदिवासी तरुण तरुणींमध्ये फार मोठा असंतोष धुमसायला लागला. आणि गेले अनेक दिवस, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची ही जी ऑर्डर आली ती ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये आली, तेव्हापासून हा प्रश्न संपूर्ण संपूर्ण आदिवासी क्षेत्रामध्ये अतिशय ज्वलंत असा बनलेला आहे. याला धरून वेगवेगळी आंदोलनं आता सुरू आहेत, झालेली आहेत आणि त्याला धरून महाराष्ट्रामध्ये विशेषतः आदिवासी तरुण तरुणींनी या विषयावर वेगवेगळ्या पातळीवर बैठका घेतल्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जे आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत, ज्याच्यामध्ये पंचवीस आदिवासी आमदार असतात आणि चार आदिवासी खासदार असतात, यांच्यापैकी काही लोकप्रतिनिधींना घेऊन काही बैठका या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये झाल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन वेळेस ही मुख्यमंत्री महोदयांसोबत सुद्धा चर्चा झाली, परंतु त्याच्यातून काही तोडगा समोर आला नाही. दरम्यानच्या काळामध्ये हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं असताना त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने हे प्रकरण लवकरात लवकर सुनावणीला लावून घेऊ घ्यायला पाहिजे होतं, परंतु वेगवेगळ्या लो आदिवासी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून सुद्धा महाराष्ट्र सरकारने त्याला फारशी दाद दिली नाही किंवा दखल घेतली नाही, असं आपल्याला नाईलाजाने किंवा दुर्दैवाने म्हणावं लागतं. आता मागणी आदिवासी तरुणांची आणि लोकप्रतिनिधींची एवढीच होती किंवा आहे, ती म्हणजे जो काही सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस सुरू राहील त्यामध्ये जो काही अंतिम निकाल येईल त्या अंतिम निकालाच्या ला धरून त्या अंतिम निकालाला धरून महाराष्ट्रामधील ह्या ज्या नेमणुका आहेत आदिवासींच्या पेसा क्षेत्रातल्या, त्या नेमणुका सुरू कराव्यात आणि त्या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांना एका प्रकारे इंटेरिम रिलीफ द्यावा अशा पद्धतीची भूमिका ही आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आदिवासी विद्यार्थ्यांनी, आदिवासी लोकप्रतिनिधींनी आणि आमच्यासारख्या कार्य आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने त्याबद्दल फारसं गांभीर्य घेतलं नाही, गांभीर्याने घेतलं नाही. त्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना नाशिकमध्ये आंदोलनाला आमरण उपोषणाला बसायला लागलं. आणि त्याच्यानंतर मग दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार काही प्रमाणामध्ये जागं झालं आणि त्यांनी या प्रकरणाला अनुसरून सर्वोच्च न्यायालयामध्ये एक ॲफिडेव्हिट सत्तावीस ऑगस्टला दाखल केलं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये, मॉडिफाईड ॲफिडेव्हिटमध्ये असं म्हणण्यात आलं की आधीचं जे स्टेटमेंट सरकारने केलेलं होतं, महाराष्ट्र सरकारने, की भरती प्रक्रिया सुरू आहे परंतु नेमणुका दिल्या जाणार नाहीत, हे स्टेटमेंट बदल करून, या स्टेटमेंटमध्ये बदल करून, सुधारणा करून नवीन स्टेटमेंट या नव्या प्रतिज्ञापत्रामध्ये मांडलं. ते असं की सर्वोच्च न्यायालयाचा जो काही अंतिम निर्णय येईल त्याच्या अधीन राहून त्याच्या अधीन राहून या ज्या पेसा क्षेत्रातली जी भरती प्रक्रिया आहे ती सुरू करावी, अशा पद्धतीची भूमिका ही त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र सरकारने मांडली. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला आणखीन एक प्रतिज्ञापत्र महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलं. त्यानुसार महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की तुम्ही या प्रकरणाची सुनावणी लवकरात लवकर घ्या. त्याच्यानंतर आता तीन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारने परत एक ॲफिडेव्हिट, ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि त्याच्यामध्ये या पेसा क्षेत्रातल्या ज्या भरती प्रक्रिया थांबलेली आहे त्याच्यामुळे जी महत्वाची पदं आहेत, म्हणजे आरोग्य क्षेत्रातली असेल, शिक्षण क्षेत्रातली महत्वाची पदं आहेत, ती रिकामी आहेत आणि त्याचा किती गंभीर परिणाम आदिवासी स्त्रियांच्या आरोग्यावर, गरोदर आदिवासी गरोदर स्त्रियांच्या आरोग्यावर, डिलिव्हरीजवर, विद्यार्थ्यांच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या मूलभूत हक्कावर कसा परिणाम होतोय आणि त्याच्यामुळे हे प्रकरण लवकरात लवकर निकाली, हे हे जे महाराष्ट्र शासनाची जी मागणी आहे की या ही या नेमणुका करू द्याव्यात, त्या मागणीला धरून हे किती महत्वाचं आहे ते गांभीर्य सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी ही प्रक्रिया महाराष्ट्र सरकारने पार पाडली. परंतु आता चार तारखेला, चार सप्टेंबरला आता महाराष्ट्र सरकारच्या या विनंतीमुळे हे प्रकरण सुनावणीला आलेलं होतं, परंतु दुर्दैवानं भारताचे जे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब आहेत त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे चार तारखेला हे प्रकरण सुनावणीला आलं नाही. आता प्रश्न असा आहे की आम्ही आमच्या सर्वांची जी मागणी आहे की कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून या पद्धतीने भरती प्रक्रिया सुरू करावी, सतरा संवर्गासाठी सुरू करावी आणि केवळ सुरू करू नये तर प्रत्यक्ष नेमणुका द्याव्यात, ही भूमिका घेऊन महाराष्ट्रभर आम्ही एका अर्थाने प्रबोधन करत आहोत, चर्चा करत आहोत आणि राज्य सरकारने आम्ही राज्य सरकारला अशी विनंती करत आहोत की कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सुनावणीला येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी सॉलिसिटर जनरल, ज्येष्ठ काउन्सिल, ज्येष्ठ वकील यांची नेमणूक केली पाहिजे आणि त्या माध्यमातून जे हजारो आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळेल हे बघितलं पाहिजे. कारण की जवळपास सहा हजारांपेक्षा जास्त पदांच्या भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु नेमणुका मात्र झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे एकूण संपूर्ण आदिवासी नवसुशिक्षित जो वर्ग आहे तो अतिशय नाराज आहे, त्याच्यामध्ये असंतोष धुमसत आहे. आणि दुसरीकडे आदिवासी क्षेत्रामधल्या आरोग्य सेवांचं, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्राचं फार मोठं नुकसान होताना दिसत आहे. त्याच्यामुळे ही विनंती आम्ही करतो सरकारला की लवकरात लवकर या प्रकरणाच्या संदर्भात इंटेरिम रिलीफ सर्वोच्च न्यायालयाकडनं मिळवून घ्यावा आणि आदिवासी तरुणांची आणि तरुणींची जी भरती प्रक्रिया आहे ती त्वरित सुरू करून ती शेवटामध्ये शेवटास न्यावी, अशी भूमिका आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.